कच्चा माल, फळ, केळी, पपई व इतर सर्व फळे मार्केट कमिटीकडे वर्ग करण्यासंदर्भात शेतकऱ्यांचे जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज बुधवार दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान शेतकऱ्यांकडून जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडसमोर प्राप्त होत असलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांचा कच्चा माल यावर अगोदर मार्केट कमिटीचे नियंत्रण होते. खरेदी व विक्री फळ संस्था सोसायटी होती, त्या आधारे मार्केटचा व केळीचा भाव शेतकऱ्याला कळत होता. आता व्यापाऱ्यांची मनमानी लूट आणि त्याला दुकानाच्या लायसन्सची पावती आणि रजिस्ट्रेशनची पावती नाही आणि मोजमापावरती लूटमार होत असल्यामुळे समस्त शेतकऱ्यांनी आज जिल्हाधिकारी नांदेड यांना एक निवेदन सादर केले आहे आणि या निवेदनात सदरची ही मागणी केली आहे. या निवेदनासंदर्भात शेतकरी मारोती पवार यांनी आज रोजी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर प्रसारमाध्यमांना सविस्तर माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत पवार.
बा अकरा किलो कट्टी आहे क्विंटलाला, दंड्याची जास्त कापणं आहे आणि त्याच्यामध्ये भावामध्ये आज चौदाशे आहे तर लगेच बाराशे आहे, पंचवीसशे आहे तर लगेच सतराशे अठराशे आहे, असं म्हणजे एक दोन दिवसामध्येच चार चारशे पाच पाचशे रुपये भाव कमी होते.
भावामध्ये चढ उतार.
बुऱ्हाणपूर आम्हाला सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये दाखवते आणि इथं अठराशे सतराशे रुपयामध्ये शेतकऱ्यांची केळी चांगल्या एक्सपोर्ट होणारा माल इथं का घेत येत आहे. ते हे अशी जे लूट थांबण्यासाठी आम्ही वारंवार याच्यामध्ये अं, चर्चासत्र घेत होतो आम्ही केळी पिकावर. आमच्या परिसरामधलं मुख्य आणि नगदी पीक म्हणून शेतकऱ्यांचं केळी हे मोठं पीक आहे.
झिरो टक्के
झिरो टक्के कमिशन लावावं शेतकऱ्यांचं, क्विंटलाला साठ रुपये घ्यायला लागले ते. याच्यावर अनेक आमचे मागण्या होत्या याच्यामध्ये. तर कॅरेटचं शेतकऱ्यांना कसं आहे, छोट्या छोट्या शेतकऱ्यांना डायरेक्ट कॅरेटचं वजन द्यावं आणि त्याच्यावर पत्ती न लावण्याशी सुद्धा कॅरेटच्या गाडीवर एक क्विंटल एका गाडी मग सहा सात टनाला एक क्विंटल पत्तीमध्ये पत्ती म्हणून वजन काढल्या जाते, हे चुकीचं आहे. आणि बीजक टपाल हमाल ह्या नावाखाली दोन दोनशे पाचशे पाचशे रुपये लावून शेतकऱ्यांनाचे पैसे घेतले जातात. हे असले कुठलेही समजा शेतकऱ्यांच्या कष्टाचे घामाचं हे कुठेही समजा याची शेतकऱ्यांची पिळवणूक होऊ नये म्हणून आम्ही वारंवार याचा पाठपुरावा करत आहोत. व्यापाऱ्यांनी समजा दंडेशाही मिटिंग करून त्यांची परस्पर आणि जे कोणी हे नियमाचं व्यापाऱ्यांनी जे मोपून पत्ती लावल गाडीला, एखाद्या व्यापाऱ्याने जर लावली त्याला एक लाख रुपये दंड आकारू आणि आम्ही त्यांना कसल्याही प्रकारचं व्यापार लाईनमधून आम्ही हदपार करू असं या व्यापाऱ्यांनी मिटिंग घेऊन सगळ्या व्यापाऱ्यांना धमकावलेलं आहे.
उल्लंघन.
हे कुठंतरी साहेबांच्या निदर्शनास आम्ही दा आणून दाखवलं. साहेब म्हणले याच्यावर आपण ताबडतोब आपण अंमलबजावणी करूच म्हणले आणि एक एक लाख रुपये जे घेतो म्हणले. आमचे लोकनेते श्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांना सुद्धा आम्ही अ, निवेदन दिलेलं आहे. श्रीजयाताईंनी पुढाकार घेऊन यांना आम्हाला कलेक्टर साहेबांनी वेळातला वेळ काढून आम्हाला बोलवायला लावलं, आम्हाला वेळ दिला कलेक्टर साहेबांनी.